वक्तव्य आहे. चौऱ्याऐंशी वय असूनही इतकं काम करताय, त्याचा करिअर ग्राफ मोठा असल्याचं वक्तव्य करत supriya sule यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. काही जण वय झालं तरी थांबत नसल्याचं वक्तव्य करत अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधला होता. त्यावरून आता खासदार supriya sule यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. चौऱ्याऐंशी वय असूनही इतके काम करतायत, त्यांचा करिअर ग्राफ मोठा असल्याचं वक्तव्य supriya sule यांनी केलंय.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय का?
तुम्हाला सांगू, actually it is so cool. मला विचाराल तर की एट्टी फोरला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे. म्हणजे
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची आता? अ- अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते? जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच ती दादाला हवी आहे ती हवी आहे. Pawar Saheb has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे? मी तर खूपच लहान आहे त्या त्यांचा ग्लोरियस करिअरबद्दल बोलायला.